नमस्कार शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर एक मी बातमी घेऊन आलेलो आहे. पहा, या ठिकाणी समोर आपल्याला हे पत्र दिसत आहे. या पत्रामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे, याचा विषय आहे नवोदय विद्यालयाच्या सहावी प्रवेशासाठी अर्ज करण्याची जी शेवटची संधी आहे ती वाढवण्यात आलेली आहे. म्हणजेच तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ही नवीन शेवटची तारीख असणार आहे. ज्यांनी अजूनही अर्ज भरलेला नाही त्यांनी तुमच्यासाठी ही एक नवीन संधी आलेली आहे. पालकांनो, तुमच्या मुलाचं जर भविष्य घडवायचं असेल तर आपण या नवोदय विद्यालयाचा फॉर्म भरा. नवोदय परीक्षा ही जी आहे ती शिक्षणासाठी एक दिशा आहे. ही माहिती आजच आपल्या गावात, व्हॉट्सॲप ग्रुपवर, शाळेत आणि मित्रांमध्ये शेअर करा, कारण संधी गेल्यावर पश्चाताप काहीच कामाचा नाही. थांबू या ठिकाणी. धन्यवाद.